अर्बन हेल्थ सेंटरनं दिलेल्या अंतिम नोटीसीनंतर मापसा नगरपालिकेनं सोमवारी नगरपालिका बाजार संकुलात व्यापक स्वच्छता आणि देखभाल मोहीम राबवली नगरपालिकेचे मुख्याधिकारी चंद्रकांत शेटकर यांनी सांगितले की आरोग्य विभागानं केलेल्या सर्व निरीक्षणांवर योग्य ती कार्यवाही करण्यात आली आहे बाजार संकुलाच्या पुढील आणि मागील तसंच आतील भागाची स्वच्छता करण्यात आली असून नुकसानग्रस्त खांब फलक काढण्यात आले आहेत तसंच जिल्ह्यांमधील प्रकाश व्यवस्था पुनर्स्थापित करण्यात आली आहे बाजार प्रवेशद्वारावर स्वच्छतेचा वेळापत्रक लावण्यात आला असून नो स्मोकिंग व नो स्पिटिंग अशा सूचना फलक सर्व मजल्यांवर बसवण्यात आले

परिसरात झालेली आहात त्याका नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या स्टाफाचे वर्कर मग सुपरवयझर इन्स्पेक्टर सगळ्यांचे अभियान आणि त्यांची आता जबाबदारी वाढलेली आहे वाढलेली कशी तर हे जे आहे स्वच्छता केलेली आहे ही स्वच्छता कायम सोडवी उरव जाई जेणेकरून मापशेकार जे आता नुसते एक बरे नुसते मिळचे आणि त्यांचे आरोग्य बरे उरचे मेन गजाल जी सगळे जण कंप्लेन करतात ते म्हणल्यार वचप थंय मुब चालू असता आणि mm. वचत थंय थुकप चालू असता सगळ्या ओंटी जमनी सगळ्या पिचकारी मारून हा रुगवले असा म्हाका दिसता जसे मुंबई हांवें पहिला की तू खंय वचचें ना थुकत किंवा कितें करत कसली दिदी थंय रच सिव्हिल ड्रेसान पुलीस येतात आणि ते तुका थंच्या थंय फ घालता आणि हांवें खुबदां मागणी केल्ली आसा की मपशा मार्केटभर सीसीटीव्ही कॅमेरा लावचे आणि त्या भार अशा तर सिव्हील ड्रेसांना म्सिपल्टीचे इन्स्पेक्टर दोघ जण हा नेमूक जाय जे असे पण थुकता बिघता त्यांना फायन मारता एकदा जर हे चालू दिसता खुबश्या प्रमाणात जावं येता हंड्रेड पर्सेंट हे जे थुकप आणि जे लुटप चालू आसता ते बंद जातले दिसता सो फि만किकते थाइचिकां चिछाश पर जम invers scarf क्योला के और गणिकनले को आपकर रता की बरामे इना हो इतरा करें करें नहीं करें आणि असेच हा म्युन्सिपल्टिटीकडे रिक्वेस्ट करता कारण आमचं एक तीन महिन्या तर म्हणजे म्युसिपल्टीटीक रिक्वेस्ट करता ऑफिसरांक रिक्वेस्ट करता की बेगीतल्या बेगीन जाता तिथले कम्प्लीट करचे आणि कंटिन्यू प्रोसेस दवरचो कारण ऑलरेडी आमच्याकडे सकाळी स्टाफ असा सांगतो स्टाफ जाय जाल्यार एक्स्ट्रा स्टाफ घालचो जी गाडी आहा मेन इशू जाता गार्बेज जो आसा वेजिटेबल्स तो आम्ही पळतात सारखं वास माता कारण दिसाक एक किंवा दोन वयता आणि दोन ट्रिपीन ती जायना सो आम्ही ऑलरेडी रिक्वेस्ट केलेली की तीन किरी ट्रीप जाऊची क्लीन जातले आणि आमचे मुद्दम हांव सांगता एम ई टू आसा एम ई वन असा नुसते एम ई टू इंजिनियर्स मागीर दोन्ही सगळे आमचे इंजिनियर्स आ, दिपाली म्हणून संगीता म्हणून आंबोणकर म्हणून इंजिनियरी डिपार्टमेंट सगळं टीम चीफ ऑफिसर मागीर चॅरपर्सन तशेंच मुद्दम आमचे आपालाल मार्केटात असतात नर्सीव असतात इंस्पेक्टर असतात मागीर आमचो आरीफ असता आणि आरी सगळी टीम चढान थँक्स म्हणता आमची वर्कर टीम ज्यांच्यानी हे एक शॉर्ट टर्मा भितून इतले करून दाखले ते मला डेली जर केले चड टिमीची गरज ना डेली हे काम हे आपले काम जे ठरलेलं असतं ते डेली जाय